राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपयाचा सर्वोच्च दर त्या ठिकाणी मिळतो. गेल्या आठवड्यापासून सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी स्थिर झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, अकोला बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, धुळे असेल, नागपूर असेल, यवतमाळ असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठामध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी बुलढाणा. आवक झालेली बघा चार हजार तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते एक हजार दोनशे दोन क्विंटल. कमीत कमी दर भेटतो तीन हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा चारशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो बघा, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार अकरा रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा एकशे ब्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चार हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर. आवक झाली बघा चारशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो चार हजार एकशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्र हो, यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा चौऱ्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा शेतकरी मित्रांनो एकशे सतरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त भाव भेटतोय चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा एक हजार एकशे एकोणावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा नऊशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल.